औरवाड कवटेगुलंद मार्गावरील गौतम किनिगे यांच्या शेताजवळ चारचाकी कार पलटी होऊन एक जण जागीच ठार झाला इचलकरंजी नगर इथला सौरभ राजू चव्हाण वय वर्ष पंचवीस असं मृत झालेल्या युवकाचं नाव आहे या अपघातामध्ये इतर दोघे जण किरकोळ जखमी झालेत घटनास्थळी मिळालेल्या माहितीवरून शिरोळ तालुक्यातील औरवाड ते कवटेगुलंद हायस्कूल मार्गावरून कार कवटेगुलंदकडे जात होते कारमध्ये इचलकरजी इथला सौरभ चव्हाण व पंचवीस याच्यासह अन्य दोघे जण होते सदर कार या मार्गावरील गौतम किनिगे यांच्या शेताजवळ आली असता कारचा चाक फुटून कार शेतात जाऊन पलटी मारल्याचं जा या घटनेत सौरभ चव्हाण यांच्या डोक्याला जबर मार बसल्यानं तो जागेच ठार झालाय तर अन्य दोघे किरकोळ जखमी झालेत सदर घटना घडल्यानंतर लोकांनी गर्दी केली होती तर कुरुंदवाड पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केलाय सदर मृतदेह शव्वीस शिरोळे ते पाठवलाय सदर तिघेही कर्नाटकात देवदर्शनासाठी जात असल्याचं जा समजतय अधिक तपास रविराज फडणीस यांच्या मार्गदर्शनाखाली कुरुंदवाड पोलीस करतात